Hi, welcome to Kanchan vlog and creation. मैत्रिणींनो, आपल्या ऑनलाईन क्लासमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्या ऑनलाईन क्लासचा डे 6 आहे आणि या डे 6मध्ये आपण सुंदरसा असा कलरफुल आकाश कंदील कसा बनवायचा हे बघणार आहोत. आणि याचा यूज काय, तर तुम्ही घरामध्ये पण सुंदरसं असं स्वतःचं क्रिएशन करून लावू शकता. त्यात तुमची अजून क्रिएटिव्हिटी करून तुम्ही छानसा असा बनवून सेलही करू शकता. आणि आपल्या मुलांना दिवाळीसाठी आकाश कंदील बनवण्याची ॲक्टिव्हिटी तर मिळतेच मिळते. तर आपण जे उलचे काम केले आहे त्यातने उरलेल्या छोट्या छोट्या तुकड्यांपासून मुलांना असे छान छान ॲक्टिव्हिटी करून देऊ शकता किंवा त्यांना शिकवू शकता. म्हणजे मुलांच्या DIYसाठी सुद्धा हे क्रिएशन खूप उपयुक्त आहे. आणि आपली थोडी थोडी उल उरलेली असते तर ती कशाला वेस्ट घालवायची, तर छानसे असे क्रिएशन करून आपण आपले घरी सजवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की असे सुंदरसे असे क्रिएशन कसे करायचे. कलरफुल कॉम्बिनेशन घेतल्यामुळे आकाश कंदील आपला खूपच सुंदर आणि उठून दिसत आहे. मैत्रिणींनो, आपण आपल्या चॅनलमध्ये ऑनलाईन सिरीज चालू केली आहे आणि त्या ऑनलाईनच्या सिरीजमध्ये आपण असे नवीन नवीन युनिक असे क्रिएशनचे व्हिडिओ आणणार आहोत. त्यासाठी ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. चला तर मग बघूया अशा सुंदरशा अशा क्रिएशनसाठी आपल्याला काय काय सामान लागणार आहे आणि त्याचे मेजरमेंट काय आहे. तर सर्वप्रथम आपल्याला इथे लागणार आहे canvas, B7000 glue, eraser, scale आणि अजून आपल्याला लागणार आहे मेजरिंग टेप, सीझर, पेन्सिल आणि आपण इथे दोन प्रकारच्या लेस घेतल्या आहेत डेकोरेशनसाठी. आकाश कंदील बनवण्यासाठी मी इथे कॅनव्हास पेपर वापरला आहे, तुम्ही पुट्टासुद्धा वापरू शकता. आणि इथे मी 13.5 बाय 5.5 इंचाचा कॅनव्हास पेपर कट करून घेतला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, 13.5 बाय 5.5 इंचाचा कॅनव्हास पेपर मी आधी कट करून रेडी केलेला आहे. आता टॉपच्या साईडून मी अर्धा अर्धा इंचावर मार्किंग 3 ठिकाणी करून घेत आहे. 3 ठिकाणी मार्किंग करून एक लाईन ड्रॉ करून घ्यावी. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी 3 ठिकाणी मार्किंग करून तुम्हाला लाईन ड्रॉ करून दाखवत आहे. आता आपण पाव पाव इंचावर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मार्किंग करून घेत आहोत. पाव इंचावर मार्किंग करून एक लाईन ड्रॉ करून घ्यावी.
टॉप आणि बॉटम साईडला मार्किंग करून झाल्यानंतर कॅनव्हासच्या एका साईडला अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यावी व लाईन ड्रॉ करून घ्यावी. आपल्या सर्व मार्किंग करून झाल्या की आपण एका साईडला जी अर्धा इंचाची मार्जिन काढली होती ती चांगली फोल्ड करून आपण पेपरचा सेंटर काढून घ्यावा. पेपरचा सेंटर काढून घेतला की त्याला चांगले व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रेस करून घ्यावे. परत त्या मिडलचा म्हणजे आपण जो पूर्ण पेपराचा जो मिडल काढला आहे त्याचा परत एक मिडल काढावा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी कसे फोल्डिंग करून प्रेस करून पेपर सेट करून घेत आहे, त्याप्रमाणे तुम्ही तो करून घ्या. आपल्या सगळीकडून मार्किंग करून झाल्या, कंदीलसाठी पेपर सेट करून झाल्या की आपण आता फरची ऊल लावायला घेणार आहोत. त्यासाठी मी रेड कलर, येलो कलर आणि क्रीम कलर आणि ग्रीन कलर घेतलेला आहे. या चार कलरचे आपण कॉम्बिनेशन करून कलरफुल असा सुंदरसा असा कंदील तयार करणार आहोत. चला तर मग आधी पेपराला गम लावून घेऊया आणि ऊल चिपकवायला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, मी इथे कॅनव्हासवर तुम्हाला करून दाखवलं आहे. तुम्ही स्टेशनरीमध्ये अवेलेबल असलेल्या फुट्ट्यावर सुद्धा हा आकाश कंदील करू शकता. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये उलन मॅट रांगोळी आणि आता मार्केटमध्ये अवेलेबल असलेले रेडी रांगोळीचे पॅच या संदर्भात व्हिडिओ अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण डे 1 पासून उलन मॅट रांगोळ्यांसाठी सामान कुठून आणायचे, त्याच्या किमती काय, सामानाची निवड कशी करायची, तसेच मोठ्या डिझाईन हाताने ट्रेस कशा करायच्या, इतकेच नव्हे तर ऑनलाईन बघून कोणी मॅट करायला शिकलं असेल पण ग्लू गन यूज करता येत नसेल तर आपला त्या संदर्भातसुद्धा व्हिडिओ चॅनलवर अपलोडेड आहे आणि आपण पुढेही सुंदर सुंदर युनिकशा अशा डिझाईन घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला भेट देऊन चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपले सगळे ऊल लावून झालेले आहे. आता आपल्याला जे ऊल नको आहे, एक्स्ट्रा आहे, ते आपण कट करूया.
तर मैत्रिणींनो, इथे आपला छानसा कलरफुलचा असा कंदील रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलरफुल कॉम्बिनेशन आणि त्याच्याच ग्रीन कलरची लेस सुंदर दिसत आहे. आता आपण कंदील हँग करण्यासाठी त्याला कॉर्डलेस लावून घेऊया. इथे मी 15 इंचाची एक कॉर्ड कापून घेतलेली आहे. आता आपण ती कंदीलला अटॅच करून आतमधल्या साईडहून त्याची गाठ मारून घेऊया, म्हणजे आपल्या हँगिंगसाठी कंदील रेडी होईल. तुम्ही बघू शकता कलरफुल सुंदरसा अट्रॅक्टिव्ह असा कंदील आपला रेडी झाला आहे. आपल्या काही मैत्रीण टीचर असतील किंवा काही महिला दिवाळीमध्ये दिवाळी कॅम्प लावतात, त्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी शिकवतात, त्यातसुद्धा शिकवायला हा कंदील खूप महत्त्वपूर्ण आहे. फक्त हां, आपण हा कंदील शिकवताना B7000 ग्लूच्या ऐवजी फॅब्रिक ग्लूचा वापर मुलांना करायला सांगावा, कारण B7000 ग्लूने हात खूप खराब होतात. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये माझ्या हाताला पूर्ण असं काळे काळे झालेलं असतं, नखं वगैरे थोडीशी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मुलांना जर काही ॲक्टिव्हिटी करायला देणार असाल तर फॅब्रिक ग्लूने त्यांना ही ॲक्टिव्हिटी शिकवा. आणि हां, तुम्हाला हा कंदील कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलमध्ये महिलांसाठी वेगवेगळे कोर्सेस घेऊन येणार आहे, त्यासाठी कनेक्टेड राहा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवनवीन क्रिएशनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त राहा, मस्त खा आणि भरपूर क्रिएशन करा. Bye bye.